आणि आणखी एक महत्त्वाची बातमी मुंबईच्या राजकारणातून. शिवसेनेचा विरोध जुगारून आरे कॉलनीतच मेट्रोचं कारशेड उभारण्याचा चंग भाजपने बांधलाय. त्यामुळे पालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजप आणि शिवसेनेमध्ये आरेवरून कारे होणार हे निश्चित आहे.
महापालिकेच्या भ्रष्टाचारावर पहिला वार केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सेनेला आज दुसरा झटका दिलाय. आरे कॉलनीतली तब्बल 82 एकर जागा नो डेव्हलपमेंट झोनमधून वगळण्याचा आदेश त्यांनी काढलाय. त्यामुळे शिवसेनेच्या टोकाच्या विरोधानंतरही मेट्रोचं कारशेड आरे कॉलनीतच होणार यावर शिक्कामोर्तब झालाय.
मला असं वाटतं की कमीत कमी पर्यावरणाचं नुकसान होईल आणि जास्तीत जास्त लोकांचा फायदा होईल याचाच विचार करून मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय केलाय. मुंबईकर स्वागत.
विशेष म्हणजे याआधीच मुख्यमंत्र्यांनी आरेतली जागा मेट्रो 3 साठी हस्तांतरित करण्याचे आदेश दिले होते.
आरेच्या हद्दीमध्ये जिकडे झाडं आहेत, फार मोठ्या प्रमाणात वृक्ष आहेत, ही जागा कारशेडला घ्यायला आमचा विरोध आहे. आणि आता त्याच्या बाजूला 200 एकर खाजगी जागा आहे, कळले की नाही, आरेच्या व्यतिरिक्त त्यांनी ती ऑफर केलेली होती MMRD ला कारशेडसाठी. आता त्याची मंजुरी दिली की नाही दिली काय आम्हाला माहिती नाही, एवढं मी तर बाहेरच आहे. आरे कॉलनीची झाडं लावलेली आहेत, ती झाडं तोडून त्या ठिकाणी कारशेड बांधायला आमचा विरोध आहे.
मेट्रो 3 हा मुख्यमंत्र्यांसाठी एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. 2019 पर्यंत कुलाबा ते सीप्झ हे 32 किलोमीटरचं काम पूर्ण करण्याचा त्यांचा मानस देखील आहे. परंतु ह्या प्रकल्पामुळे गिरगाव आणि दादर भागातील मराठी लोक स्थलांतरित होतील असा दावा शिवसेनेने केला आहे. त्याच वेळेला आरेमधील जे ग्रीन कव्हर आहे ते देखील नष्ट होऊ शकतं आणि त्यामुळे मुंबईचं आरोग्य धोक्यात येईल असंही शिवसेना आणि मनसेचं म्हणणं आहे.
पहिल्यापासून माननीय राजसाहेबांनी ही भूमिका घेतली होती की या झाडांच्या कत्तली करून मेट्रोसाठी जी कारशेड प्रस्तावित होती आणि त्याला मुख्यमंत्र्यांनी स्टे पण दिला होता. म्हणजे भारतीय जनता पक्षाची जी तुम्ही जर बघितली असेल पूर्ण कार्यप्रणाली तर ओपन स्पेसच्या बाबतीतही त्यांनी तेच केलं की सुरुवातीला स्टे दिला आणि नंतर तो स्टे उठवला. म्हणजे फक्त दुसऱ्या जागा अवेलेबल असून त्यांना आम्ही दाखवून दिलेल्या आहेत दुसऱ्या जागा जे शिफ्ट आणि या ठिकाणी होऊ शकतात, तर सुद्धा ती झाडांची तो नुसता मेट्रोसाठी म्हणून नाहीये, हे काही लोकांना जाणीवपूर्वक त्याचा फायदा पोहोचवण्यासाठी म्हणून हे धंदे सगळे चाललेले आहेत.
मुंबई महापालिकेच्या निवडणुका 1.5 महिन्यांवर आहेत. त्याआधी भाजपनं मोदींच्या हस्ते 2,17,000 कोटींच्या प्रकल्पांची उद्घाटनं केली आहेत.
ज्यात शिवस्मारक आणि मेट्रोच्या कामाचाही समावेश आहे. त्याचा फायदा पालिका निवडणुकीत होईल असा भाजपचा होरा आहे. मात्र गिरगाव दादरपासून आरेपर्यंत होणारं जमीन संपादन आणि त्यामुळे होणारं विस्थापन पाहता मराठी माणूस विरुद्ध विकास हा मुद्दा पालिकेच्या प्रचारात कळीचा ठरणार यात शंका नाही. Bureau report, ABP Majha, Mumbai.